गाडी बाय बाय करा गाडीला. बाय बाय. आता करणार बाय, बाय नाही करत.
हा खाना काय लावलं?
चल ना, खाना गेली असणार.
विक्रोली, मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल.
डान्स करा डान्स.
पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन पर आई हुई लोकल नौ बजकर चौंतीस मिनट की टिटवाला जाने वाली तेज लोकल है. ये लोकल दादर, कुर्ला, घाटकोपर, विक्रोली, मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण इन स्थानकों पर रुकेगी. आगे सभी स्थानकों पर रुकेगी.
व्यवस्थित ठिकाणी बस.
हाय.
मोकळी मोकळी ट्रेन भेटते ना बाबा आपल्याला, है ना?
मोकळी मोकळी खाली खाली ट्रेन आहे सगळी. सगळी ट्रेन खाली आहे. फास्ट ट्रेन, मोकळी, सगळा डब्बा मोकळा.
हा, मजा वाटते ना छान.
आता सिद्धू घरी चालली. घरी चालला ना तू? घरी चालला ना?
तो चुरमुरे खा बाबू, चुरमुरे कोण नाही
सिद्धूने व्यायाम केला, छान छान व्यायाम केला सिद्धूने आमच्या, छान छान व्यायाम केला ना.
तुझ्यासाठी खाऊ आणलाय.
आता घरी चालला सिद्धू शाळेतून. हा, सगळ्यांना हाय करा, हाय. नाही करत हाय. इथे या बिल्डिंगमध्ये आमच्या आत्या राहते. इथे आमच्या बालपणीच्या बऱ्याच जुन्या आठवणी आहेत. लालबागचा गणपती इथून जवळ आहे बराच.
हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आलोय आम्ही अकरा सव्वा अकरा वाजले येईपर्यंत. ट्रेन आज एकदम बऱ्यापैकी मोकळी होती, मस्तपैकी. बऱ्याच दिवसांनी, वर्षांनी अशी ट्रेन मिळाली, मोकळी ट्रेन, मज्जा वाटते एकदम. तर आली आणि जरा फ्रेश वगैरे झाली आहे आणि जेवणाची तयारी आणि त्यांना खिचडी करायची आहे, त्याची तयारी चालू आहे. वाजलेत बारा. थोडं रिलॅक्स झालेले आलं. साबुदाणे भिजत घातलेले कालच, बटाटा कापून ठेवलाय, मिरची, तेल तापत ठेवलंय आणि इथे कुकर झालाय. खिचडी करून घेते पटापट आणि इथे डाळीला फोडणी देऊन घेते. सिद्धूचा इथे काय खेळ चालू आहे? नवीन बॉटलचं झाकण, त्याच्याबरोबर खेळते. हो हा, नवीन बॉटलच्या झाकण बरोबर खेळते. हम्म. आज बाटल्यांबरोबर खेळायचा मूड आहे तिचा, रोज बॉल हवे असतात. खिचडी होते इथे एका साईडला, कुकर थंड व्हायची वाट बघते. उडदाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स लावली आहे सिद्धू आणि मायासाठी. सिद्धूला थोडीशी साधी काढून ठेवेल आणि मला मग थोडंसं तिखट करेल उडदाची आमटी. सिद्धूचं सकाळीच ऑक्युपेशनल थेरपीचं सेशन होतं, तिथे जाऊन आलो. कंटाळा येतो भरपूर आल्यानंतर सगळं आवरायला. सकाळचं तसंच जेवढं होईल तेवढं आवरून निघत असतो आणि आल्यानंतर परत येऊन आवरायचं खूप वैताग येतो. अजून सगळी कामं बाकी आहेत, जेवण, नंतर मग लादी, भांडी, झाडून सगळंच बाकी आहे.
सिद्धूच्या बाबांसाठी ती खिचडी केली आहे. आईने दिलेले वेफर तळलेत, शेंगदाणे त्यांना लागतात तोंडी लावायला. तर आज दही नाही आणि तसं पण त्यांना सर्दी आहे, तर दूध तापवून दिले. बाबा
या फराळ करायला.
फराळ करा. साडेबारा वाजलेत, कंटाळा आला, भरपूर दमलोय. बाबाचं काम चालू आहे. ठीक आहे बा. हम्म
फराळ
कलरवरूनच कळतं हो खिचडीच्या बाबतीमध्ये. आईंची खिचडी मस्त होते ना एकदम नेहमीच. यांचं असतं की आज त्या दिवशी सारखी नाही झाली, <laughs> आज त्या दिवशी सारखी नाही झाली. तर आईच्या हातचं ते आईच्या हातचं असतं, बरोबर ना.
आज आज झालं तसं मम्मीसारखं झालं.
<laughs> इथे सिद्धूला साधी उडदाची डाळ केली आहे. उडदाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स आहे, ती लावली होती कुकरला. त्याच्यामुळे थोडंसं मीठ आणि तूप टाकले आणि थोडंसं लाल तिखट टाकले. आणि माझ्यासाठी पण इथे लाल तिखट टाकूनच पटकन केली उडदाची आमटी. वेळ पण भरपूर झाला आणि भरपूर कंटाळा आला. त्याच्यामध्ये भात आहे, साधं जेवण. सकाळी साडेपाचला उठून सगळी तयारी करून आवरून गेलेलो, कंटाळा आला भरपूर. तर पटापट आवरतो, जेवण घेतो. चला भेटू तुम्हाला जेवल्यानंतर. या जेवायला. जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. बाबा बसलाय परत कामाला. मला आता अजून आवरायचं आहे, मग आवरून मी पण थोडासा आराम करेन आणि मग परत संध्याकाळच्या जेवणाची तयारी. त्यांना उपवास सोडायचा आहे, सगळं जेवण बनवायला. आता मी नुसतं भातच खाल्ला, सिद्धूने पण भातच खाल्ला नुसता. संध्याकाळी सगळं जेवण करेल. चला मग संध्याकाळी भेटूया आपण.
काय करते?
भाकऱ्या बनवते ज्वारीच्या.
कुकरचं काय झालं?
काय नाही, दुसऱ्यांदा कुकर लावला आता परत.
तो आपला कधी देणार आहे?
काय माहिती आता. काल बोललेला सकाळी देतो, सकाळी बोललाय संध्याकाळी देतो, संध्याकाळी बोललाय उद्या देतो.
नक्की देणार आहे की नाही उद्या?
काय माहिती. त्यामुळे कुकर सारखे सारखे लावावे लागतं, नाही तर आतापर्यंत जेवण झालं असतं.
भाजी काय आणली?
भाजीला दोडका आणलाय.
शिकतो मम्मीने भाजीला काय आणले बघूया आपण. बघूया मम्माने काय काय आणले भाजीला. ही दहा रुपयाची घे आहेत.
दहा रुपयाची नाही, तीस रुपयाची आहेत. मी नेहमी वीस रुपयाची केळी घेते ना.
त्याच्याकडे सुट्टे नव्हते द्यायला आणि मा- पाऊस येऊन गेला, त्यामुळे मी पण जास्त हे खेळत बसले नाही.
मग तीस रुपयाची घेतली.
हा, मग त्याला बोलली दहा रुपयाची दे परत अजून.
ही खावी लागतील आपल्याला पण, नाही तर ती खराब होईल.
आहेत, अर्धी कच्ची पण आहेत.
अर्धी कच्ची लगेच पकतात.
नाही, आता त्या दिवशी त्यांनी दिलेली चांगली होती.
वांगी आणि दोडका.
हम्म.
दूध फ्रीज मध्ये ठेवायचं ना बाळा.
हो, ठेवते ठेवते. बाळ आल्यानंतर ती भिजलेली होती ना.
वांगी पाव किलो आहेत.
हो, पाव किलो.
दोडका, दूध, केळी, शेंगा. शेंगा कशा आहेत?
वीस रुपये पाव.
वीस रुपये पाव.
ऑलमोस्ट सगळ्या भाज्या वीस रुपये पावच आहे. वांगी पण वीस रुपये पावच आहे. फक्त दोडका, हा दोडका तीस रुपये अर्धाला दिला त्याने.
आमच्याकडे सध्या पाणी गढूळ येते, त्याच्यामुळे खालून पाण्याचा बाटला मागवावा लागतो. तो हंडा आणि कळशीमध्ये ओतून ठेवायचा. मग फिल्टर जसा जसा रिकामा होईल तसं तसं मग त्यामध्ये ओतत जायचं. पूर्ण कळशी ओतू ना बाळा? नाही मावते त्यामध्ये. पूर्ण पावसाळा पाणी असंच खराब येणार, गढूळ. पावसात पाण्याचा प्रॉब्लेमच असतो. काय बाकी आहे अजून?
झालं आता, भाजीला फक्त फोडणी द्यायची आहे. मग झालं, भाजीची तयारी पण करून ठेवली. कुकर थंड नाही झाला ना पण.
कुकरमध्ये काय वाटाणा
वाटाणा लावलाय आणि सिद्धूची डाळ लावली आहे. दोन वेळा कुकर लावला ना आज. टाइमपास फुल. नाही तर जेवण झालंय सगळं. ये दाखवते तुला किती जेवण झालं ते, ये ना. हो, भाकरी झाल्या. हो, भाजी व्हायची बाकी आहे तिथे ना बेसिन मध्ये ना बा. हो, भाकरी झाली, भाजी व्हायची बाकी आहे, शितोची डाळ झाली. आले असं झालं म्हणजे बाळाला.
भाजी आहे की कालवण?
हम्म, भाजी आहे.
ओलं खोबरं टाकलं का तू आता?
हो, ओलं खोबरं नाही, मी ओलं खोबरं वापरतच नाही जास्त. नाहीच्या बरोबरच वापरतच नाही. सुकं खोबरं आणि हे होतं आपलं लसूण खोबरं होतं.
आज झटपट वाटाणा बटाटा डायरेक्ट कुकरला लावला होता, कारण की तो मोठा होता ना, डायमंड वाटाणा होता, डायमंड वाटाणा.
वाटाणा बटाटा
काय माहिती त्याला काय बोलतात, पण आनंद मामा डायमंड वाटाणा बोलायचा, मोठा वाटाणा असेल तर.
गोल्ड प्लॅटिनम
हम्म असं पण असेल. तर पाणी थोडं आटलं की झालं मग, कारण की आमच्या आहोंना भाजीमध्ये पाणी नाही आवडत ना जास्त.
सिल्वर. भाजी चांगली नको होते बघ.
हे काय करते बाळा?
बाबा वाटाणा बटाट्याची भाजी झालेली आहे. म्हणजे मी नाही केली, असा बोलतोय जसं मीच केली.
हम्म <laughs>
हा मस्त वास येतो, नाही सुगंध येतो. कालवण कशाचं आहे?
घुगऱ्या,
घुगऱ्या.
लाल घुगऱ्या.
राजमा आहे बोलणं,
मग त्याला आम्ही घुगऱ्या बोलायचो. आमच्या मावशी होत्या, पापडवाल्या मावशी, त्यांच्याकडे खायचो आम्ही हे कालवण, लय मस्त लागतं.
राजमाचं कालवण आणि भाकरी
भात
भात. या जेवायला.
भाजी खाशील तर नाव काढशील माझं, समजलंच ना?
चला या जेवायला.
या जेवायला सर्वांनी, या जेवायला. आजचा व्लॉग इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय. आता प्लॅन काय?
कसला प्लॅन?
आता जेवण झाल्यावर
<laughs> बघू काहीतरी मूवी वगैरे लावू किंवा काहीतरी व्लॉग्स वगैरे कोणते बघत बसू ट्रॅव्हलिंगचे.
थोडं मूवी, जेवण हिचं काम आवरलं की थोडा मूवी बघायचा, थोडं शूट आहे ते करून घ्यायचे
हम्म
आणि झोपायचं, कारण उद्या संडे.
हम्म सकाळी आज लवकर उठल्यात, बाबा नाही झोपलाय, बाबांचं काम होतं त्यामुळे बाबाला झोपायला नाही मिळालं. मी आणि सिद्धू झोपलेलो दुपारी.
उद्या आरामात उठायचं संडेला.
हम्म. असं बोलतो पण नेहमी संडेलाच लवकर जाग येते.
चला तर
<laughs> चला बाय बाय.
चला तर मग बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनेलवर नवीन असाल तर
आणि असेच व्हिडिओ बघत राहा.
Bye, take care.
Bye bye.